महाराष्ट्रात बावीस जानेवारीला साजरी होणार दिवाळी, मुख्यमंत्र्यांच्या पालिका आयुक्तांना सूचना. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराचं निर्माण कार्य जोरात सुरू आहे. बावीस जानेवारीला राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पार्श्वभूमीवर बावीस जानेवारीला राज्यात दिवाळी साजरी करण्याच्या सूचना मुख्यमंत्री eknathshinde यांनी पालिका आयुक्तांना दिल्या आहेत. बावीस जानेवारीला राम मंदिर सोहळा पार पडणार आहे. मुंबईत देखील आपण दिवाळी साजरी करावी, मंदिर आणि महत्त्वाच्या इमारतींना विद्युत रोषणाई करा, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी पालिका आयुक्तांना दिल्या आहेत. मुंबईतील दहा ठिकाणी वेगवेगळ्या आमदारांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या डीप क्लीन ड्राईव्ह उपक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माध्यमातून सहभागी झाले होते. या कार्यक्रमात त्यांनी सूचना दिल्या आहेत. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले, मुंबई स्वच्छ करताना प्रदूषण रोखण्यासाठी देखील काम करायचं आहे. मोठ्या प्रमाणात झाडं लावली पाहिजेत. ज्या ठिकाणी काम सुरू असल्याने झाडं कापली जातात, त्या बदल्यात इतर ठिकाणी नवीन झाडं लावली गेली. शिवडी न्हावाशेवा शेला हा प्रकल्प करताना एकही फ्लेमिंग आपल्याकडून जाणार नाही याची आपण काळजी घेतली, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
आपला नवीन वर्षाला सुरुवात होती आहे. बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होतंय. मी आयुक्त यांना सांगू इच्छितो की मुंबईमध्ये देखील एक दिवाळी साजरी करा. एक राम भक्तांचा जो काही स्वप्न आहे, बाळासाहेबांचंही स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर व्हावं, मोदीजींनी ते पुरं केलंय. आणि म्हणून मुंबईत देखील सगळीकडे रोषणाई मंदिरांवर, इमारतींवर मुंबईमध्ये एक दिवाळी साजरी आपण करूया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.